अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, लवकरच तुझ्याकडे त्या प्रगतीच्या अनेक दिशा येणार आहेत आणि तुझे जीवन सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण होणार आहे. तू ज्याची अपेक्षा माझ्याकडे करत आहेस ते सर्व काही फळ तुला मी एकत्र करून देणार आहे. तुमच्याकडे जलद गतीने काहीतरी येऊ पाहत आहे. ते काय आहे? जर तुम्ही हा संदेश पुढील 11 मिनिटे ऐकला तर तुमच्या लक्षात येईल मी केलेले मार्गदर्शन आज तुमच्यासाठी का महत्त्वाचे आहे हे देखील तुम्हाला कळेल. बाळा, निरपेक्ष भावनेने तू ज्याची ज्याची मदत केली आहे ते तुझ्याजवळ मदत घेऊन तर तुझे नाव काढत नाहीत हे मला माहीत आहे. पण निराश होऊ नकोस, कारण आता तुझ्यासाठी न्याय करायला तुझा देव स्वामी समर्थ उपस्थित आहे. जेव्हा ज्यांनी कोणी तुझ्यावर तो अन्याय केलेला आहे आणि तू त्या अन्यायासाठी माझ्याकडे प्रार्थना करत आहेस, तेव्हा आज या क्षणी मी तुला वचन देतो की मी तुझे सर्व काही क्लेश दूर नेणार आहे. तुझ्याजवळ जे काही संकट होते तेही माझ्या आशीर्वादाने दूर केले जाईल. बाळा, निश्चिंत राहा, कारण आता तू माझ्याकडे ती प्रार्थना केली आहेस. मी तुला तो न्याय हवा आहे तो तुला देत आहे. तुझ्याजवळ ज्यांनी कोणी ते सर्व काही हिरावून घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि जे काही हिरावून घेतले आहे ते आता तुला परत गुणाकारासहित प्राप्त होण्याची वेळ येत आहे. बाळा, ज्यांनी कोणी तुला ते त्रासदायक क्षण दिले आहेत ते आता पस्तावतील. खूप काही यातना त्यांना सहन कराव्या लागतील, कारण जेव्हा ज्यांचा कुणाचा दोष नसताना कुणाच्या हातातले अधिकार काढून घेऊन कोणी कुणाला खूप काही यातना देऊ इच्छितो तेव्हा त्यांना असे वाटते की माझ्या कर्माला कोणीही पाहत नाही, पण देवाजवळ तो न्याय आहे. जेव्हा तुम्ही कोणासोबत न्याय अन्याय करतात तेव्हा देव प्रत्येक क्षणाला तुमचे कार्य पाहत आहे हे विसरू नका. ज्यांनी कुणी तुमचे मन दुखावले आहे, ज्यांनी कुणी तुमच्यावर दोषारोपण करून तुम्हाला काही ठिकाणी खूप काही मनापासून दुखावले आहे आणि ज्यांनी कुणी माझ्या बाळांजवळून ते अधिकार हिरावून घेतले आहेत, हिसकावण्याचा प्रयत्न केला आहे, आता त्यांना त्यांच्या कर्माची फळे भोगण्याची वेळ लवकरच येणार आहे. माझा न्याय ज्यांच्यासोबत होणार आहे, जे माझे प्रिय बाळ या संदेशाला मन लावून श्रद्धापूर्वक ऐकत आहेत त्यांच्यासाठी आता त्यांचे ते अधिकार त्यांना प्राप्त होणार आहेत.
ज्यांनी कोणी त्यांच्याकडून ते हिसकावून घेतले आहे ते त्यांना परत गुणाकारासहित प्राप्त होणार आहे. देवाकडून गुणाकारासहित आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी 5555 कमेंट करा. देवाची इच्छा आहे की तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा, म्हणून देवाची इच्छा मोडून पुढे जाऊ नका. आजचा हा सुंदर संदेश शेवटपर्यंत ऐका. बाळांनो, देवाने मनात आणलं तर देव आजही सर्व काही बदलून टाकू शकतात, परंतु वेळ ही प्रत्येकासाठी ठरलेली आहे. वेळ आली की तुमचंही नशीब पाण्यासारखं निर्माण होणार आहे, जिथे तुम्हाला कुठेच कचरा स्वरूपात अडचणी दिसणार नाहीत. जसं पाणी निर्मळ आणि स्वच्छ असलं की पिण्यायोग्य असतं, त्याच प्रकारे तुमचंही आयुष्य सुंदर हिऱ्यासारखं चमकणार आहे. तुम्हाला आयुष्यात प्रत्येक गोष्ट मिळणार आहे. तुम्हाला देवाकडे मागण्यासाठी काही उरणार नाही. म्हणून बाळांनो, थोडासा धीर धरा, विश्वास ठेवा आणि मनात असलेली प्रत्येक शंका दूर करा. तुम्ही बघत असलेल्या प्रत्येक स्वप्नाला देव पूर्ण करणार आहेत. फक्त तुम्ही तुमचे प्रयत्न सुरू ठेवा. देवावर प्रेम करा. तुमच्या प्रेमाने देवाला जिंका. बाळांनो, जरी तुम्हाला सर्वांनी सोडलं असेल, प्रत्येकजण तुमच्याकडे दुर्लक्ष करत असेल, अनेकांनी तुमच्यासोबत नाती तोडली असतील, अनेकांनी तुम्हाला एकटं सोडलं असेल, तरी घाबरू नका. प्रत्येकाची जागा भरून काढण्यासाठी परमेश्वर आहे. परमेश्वर आहेत म्हणून आपण आहोत, त्यामुळे चिंता करू नका. आजचा हा सुंदर संदेश शेवटपर्यंत बघा. विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये स्वामी माऊली कमेंट करा. बाळांनो, मनात आलं तर देव आजही तुमचं नशीब बदलतील, परंतु धीर धरा, तुमचा वेळ येणार आहे. तुम्हाला प्रत्येक गोष्ट मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय, त्या प्रत्येक गोष्टीला यश प्राप्त होणार आहे. काळजी करू नका, चिंता करू नका. जे घडायचं आहे ते घडणारच आहे. फक्त मनात असलेली ऊर्जा कायम ठेवा. मनात असलेले चांगले काम नेहमी करत राहा. विश्वास असल्यास आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आजचा सुंदर संदेश शेवटपर्यंत ऐका. चमत्कार ही एक अशी गोष्ट आहे, ज्याच्या जीवनात चमत्कार होतो त्याला सर्व काही प्राप्त होते, त्याची झोळी भरते, त्याला घेण्यासाठी काहीच उरत नाही. म्हणून बाळांनो, तुम्हालाही सर्व काही प्राप्त होईल. देवाकडे मागण्यासाठी तुम्हाला काही उरणार नाही. तुम्ही सर्व गुण संपन्न व्हाल. तुमचं कुटुंब सुख समृद्धीने भरून जाईल. अनेकांना अनेक समस्या घेरतात, परंतु या प्रत्येक समस्येचे उत्तर श्री स्वामी समर्थ हेच आहे. बाळांनो, प्रत्येक समस्येमागे काहीतरी कारण आहे, परंतु प्रत्येक समस्येचे निवारण स्वामी समर्थ महाराज करणार आहेत. तुम्ही तुमचं कार्य फक्त चांगल्या पद्धतीने सुरू ठेवा. जीवनात कोणाचे मन दुखावणार नाही याची काळजी घ्या. तुम्हाला प्रत्येक क्षणी मदत करायला स्वामी स्वतः येतील. विश्वास ठेवा, तुमच्या जीवनात प्रत्येक गोष्ट बदलणार आहे. तुम्हाला अपेक्षा नसलेली गोष्ट देखील तुमच्यापर्यंत स्वतःहून चालत येणार आहे. पैसा पाहून कोणाशी नातं जोडू नका आणि तोडूही नका, कारण पैसा सर्व काही नाही. प्रेम आणि विश्वासच सर्व काही आहे. जिथे विश्वास तुटतो तिथे परत विश्वास बसत नाही. तिथलं प्रेम खोटं ठरतं, तेथे परत प्रेम होत नाही. म्हणून बाळांनो, या न भेटणाऱ्या गोष्टी एकदा सोडू नका. एकदा प्रेम भेटलं की त्या प्रेमाला शेवटपर्यंत जपा. एकदा विश्वास भेटला की त्या विश्वासाला शेवटपर्यंत जपा. बघा, तुम्हाला जीवनात सर्व काही प्राप्त होईल. तुम्ही माझ्याकडे प्रार्थनापूर्वक जे आशीर्वाद मागितले आहेत आता ते लवकरच तुम्हाला प्राप्त होणार आहेत. आता या क्षणाला जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला हा संदेश मनापासून ऐकत आहे, त्या माझ्या प्रिय बाळाला मी सांगू इच्छितो की आजपर्यंत तुझ्या जवळून जे काही अधिकार काढून घेतले होते आणि तुला ते सर्व काही प्राप्त होताना त्यावर कोणी अन्य अधिकार गाजवत होते, त्यासाठी आता तुला आशीर्वादित करण्यात येत आहे आणि तुझ्यासोबत तो न्याय करण्यात येत आहे. विसरू नका, जेव्हा तुम्ही चांगले कर्म करता तेव्हाही देव ते पाहत आहेत. मनुष्य काहीही करण्याचा प्रयत्न करतो, त्याला असे वाटते की तो कधी कधी जे काही चुकीचे करतो त्याला तो पांघरून घालून ते लपवू शकतो, पण देवाची दृष्टी प्रत्येक ठिकाणी जागरूक आहे. जेव्हा तुम्ही खूप काही असे कर्म करतात जे चांगले आहे तेही जर देव पाहतात, तर हे लक्षात घ्या की जर तुमच्या सोबत कोणी चुकीचे करत आहे ते देखील देव पाहत आहेत. बाळा, तुझी काळजी संपवणारा हा संदेश या क्षणाला तुला प्राप्त होईल. त्या क्षणापासून माझ्या बाळाला निश्चित करणारा हा संदेश मी त्याला देऊ इच्छितो. तुझ्याकडे आता ते अधिकार पुन्हा प्राप्त होऊन तुझे जीवन सुख, समृद्धी, आनंदाने परिपूर्ण होणार आहे. तुझ्या अधिकारांवर त्यांनी त्यांचा आजपर्यंत अधिकार गाजवलेला आहे, पण आता परिस्थिती परिवर्तित होणार आहे.
जे त्यांनी तुझ्याकडून हिसकावून घेतले आहे ते तुला परत दुपटीने प्राप्त होणार आहे. माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार आता तू इथून पुढे अनुभव करणार आहेस. बाळा, तुझ्यासाठी मी नक्कीच न्याय करणार आहे. तू माझ्यावर निश्चिंतपणे भरोसा ठेव. बाळा, मी तुझ्यासाठी तुझे कार्य करत आहे. जेव्हा माझे कार्य पूर्ण होईल तेव्हा तुझ्याकडे एक मोठा चमत्कार तुला प्राप्त होईल. तुझ्या असलेल्या समस्या नष्ट करण्याचे सामर्थ्य तुझ्या देव देणार आहे आणि तुझ्या देवात ते सामर्थ्य आहे. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा राहून तुझ्यासाठी कार्य करत आहे. जेव्हा ज्यावेळेस तुमच्याकडून कुणी खूप काही हिरावून घेतलेले आहे तेव्हा आता तुम्ही काही माझ्याकडे प्रार्थना केलेली आहे त्यावर विश्वास ठेवा. मी तुमची प्रार्थना ऐकली आहे आणि तुमचे कर्म देखील पाहिले आहेत. आता तुमच्या सर्व काही कर्मांना एकत्रित करून तुम्हाला ते फळ मिळण्याची योग्य वेळ येत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा, कारण देवानी या क्षणाला तुझ्याकडे कृपादृष्टीने पाहिले आहे. तेव्हा आता तुला निश्चिंत करणे आवश्यक आहे. काळजी करू नको. मी तुझ्यासाठी कार्य करत असताना तुला काळजी करण्याची काहीही आवश्यकता नाही. जेव्हा ज्या लोकांनी तुला खूप काही लुबाडलेले आहे आणि तू माझ्याकडे ती प्रार्थना केली आहे तेव्हा आता विश्वास ठेव, तुझ्यासाठी माझे कार्य घडणार आहे. ती वेळ लवकरच जवळ येत आहे. त्या लोकांना त्या कर्माची आता शिक्षा भोगण्याची वेळ जवळ येत आहे. ते देखील तू स्वतः आपल्या डोळ्यांनी बघणार आहेस. इथून मागेही तुला खूप काही संघर्ष करावा लागलेला आहे, कारण जेव्हा कधी तू आपल्या अधिकारांना प्राप्त करण्यासाठी आवाज उचलण्याचा प्रयत्न केला आहेस तेव्हा तुझ्या आवाजाला दाबून टाकण्याचा प्रयत्न करणारा खूप काही व्यक्ती तुझ्या सोबत होते आणि तुझा आवाज दाबून टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला हे सर्व काही माहीत आहे. तू जेव्हाही प्रयत्न करतोस तेव्हा ते विरोधक तुझ्या कार्यात अडथळे आणून तुझ्यासोबत खूप काही वादविवाद करून तुला मागे ठेवू इच्छितात. तुझा विरोध करून तुला खूप काही दबाव आणतात. हे मी सगळे पाहत आहे. पण इथून पुढे त्यांचे ते कट कारस्थान कार्य करणार नाही, कारण ही देवी योजना तुझ्यासाठी घडत आहे. तुझा ज्यावर अधिकार आहे आणि तू जे काही आपल्या कर्माने प्राप्त केले आहे आणि जे तुझ्याकडून हिसकावून घेण्यात आले आहे ते सर्व काही एकत्रित करून तुला पुन्हा प्राप्त होईल. बाळा, माझा आशीर्वाद निरंतर तुमचे पुण्य वाढवणार आहे, भाग्य जागवणार आहे, चमकवणार आहे. तेव्हा निश्चिंत राहा, तुझे भाग्योदय होण्याचा काळ जवळ येत आहे.
ते आता पस्तावतील. ज्यांनी तुला ते दुःख सहन करायला लावले होते त्यांनी तुला विरोध केला आहे, पण इथून पुढे ते आता नतमस्तक होतील, कारण आता तू तुझा मार्ग मी मोकळा करत आहे. ज्यांनी कुणी तुझ्याजवळ जे काही होते ते काढून घेतले आहे ते परत तुझ्याकडे येऊन ते सर्व काही देतील, यावर विश्वास ठेव. कारण तू केलेले सर्व शुद्ध अंतःकरणाने देवाच्या चरणाशी सोपवलेले आहे, तेव्हा देव आता तुझ्यासाठी मोठा न्याय करणार आहे. निश्चिंत राहा, माझी कृपा निरंतर आता तुझ्या जीवनात इथून पुढे तू अनुभव करणार आहेस. वेळ चांगली असू द्या किंवा वाईट असू द्या, भक्ती तेवढीच ठेवा, भक्ती कमी होऊ देऊ नका आणि कुठल्याही परिस्थितीत देवाचं प्रेम विसरू नका. हा सुंदर संदेश तुम्हाला आवडला असेल तर संदेशाला लाईक करा आणि असेच नवनवीन संदेश ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.